समाजाच्या सेवेच्या मध्ये आणलेलं नाही त्यांनी तळागाळातल्या लोकांची सेवा केली आजपर्यंत दिव्यांग बांधव असतील निराधार शेतकरी ज्येष्ठ नागरिक अनेक उपक्रम त्या ठिकाणी त्यांच्या ऑफिसमध्ये त्यांनी राबवले भले ते एका पक्षामध्ये होते आज ते पक्षात नाही आहेत अपक्ष म्हणून या ठिकाणी त्यांची सुनबाई त्या ठिकाणी नगराध्यक्षाच्या उमेदवारीसाठी उमेदवारी लढवते हेच आम्ही त्या ठिकाणी पारदर्शक भूमिका त्यांची आम्ही पाहिली आणि ही पारदर्शक भूमिका आम्हाला आवडल्यामुळं या ठिकाणी माझे सर्व सहकारी या ठिकाणी उपस्थित आमचे तालुक्याचे संपर्क प्रमुख राजाभाऊ राजाभाऊ कांबळे असतील उपाध्यक्ष दादा लोंडे असतील सहसचिव दादा काळे असतील इतर सहकारी असतील वजदर शहरातले आमचे दिव्यांग बांधव असतील त्या सर्वांच्या बरोबर आम्ही या ठिकाणी सकाळी मिटिंग घेतली फोनद्वारे त्या ठिकाणी मी स्वतः त्यांच्याबरोबर चर्चा केली चर्चा केल्यानंतर आम्हाला एक सफिशियंट चेहरा त्या ठिकाणी स्पष्ट दिसू लागला की आम्हाला ह्या निवडणुकीत कुणाला पाठिंबा द्यायचा आमच्याकडे भरपूर जणांची ना नावं आहेत पण आम्ही त्या गोष्टींना प्राधान्य दिलेलं नाही कारण का आम्हाला जनतेचा आणि जनतेच्या हक्काचा विचार करणारा माणूस त्या ठिकाणी महत्वाचा वाटतो त्या दृष्टिकोनातून पक्ष जात पात या गोष्टींना बाजून ठेव बाजूला ठेवून काम करणारा मग या ठिकाणी संजय भाऊची ओळख म्हणूनच या ठिकाणी संजय भाऊंच्या त्या कर्तव्यदक्षी समाजासाठी काम करणाऱ्या नेतृत्वाला आणि त्यांच्या सुनबाईंना नगर अध्यक्षपदासाठी आम्ही पाठिंबा देतोय आमचे सर्व दिव्यांग बांधव असतील सर्व प्रहार सैनिक असतील त्या ठिकाणी ताकीनं आज त्यांच्या पाठीमागे उभे त्यांच्या सोबत उभे आणि मतदानाच्या हिशोबाने सुद्धा त्या मतपेटीत मत टाकायला मत आज उभे आहेत आमचं मनसर शहरामध्ये आमचा पक्ष छोटा आहे छोटा आहे म्हणून मी त्या ठिकाणी सांगू इच्छितो आमचं या ठिकाणी दोन हजार प्लस मतदान आहे हे दोन हजार प्लस मतदान कसं नगराध्यक्षाच्या आमच्या या अपक्ष उमेदवाराच्या प्राचीताईंच्या मतपेटीमध्ये टाकायचं आहे ते आम्ही हे दोन दिवसामध्ये करण्याचा प्रयत्न करणार आहे मी सर्व दिव्यांग बांधवांना त्या ठिकाणी आपल्या सन्माननीय बच्चू भाऊ कडू यांना मानणाऱ्या सर्व वर्गाला शेतकरी बांधवांना विनंती करतो म्हणजे शहरातल्या सर्व नागरिकांना विनंती करतो की आपण काम करणाऱ्या माणसाच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे निवडणूक येतात जातात परंतु त्या जर योग्य वेळी आपण त्या ठिकाणी योग्य बटन दाबलं नाही तर मात्र पाच वर्ष आपल्याला पस्तावा करून केल्या झाल्याशिवाय राहणे आणि नंतर ना आपण म्हणतो का ते बटन दाबलं असतं तर बरं झालं म्हणून प्राचीताईंना दोन डिसेंबर रोजी रिक्षासमोरील बटन दाबणं ॲटो रिक्षा त्यांचं चिन्ह आहे ॲटो रिक्षा मेटो रिक्षेच्या समोरचं बटन दाबायचं आहे आणि ही रिक्षा विकासाची रिक्षा समजून सुसाट पळवायचे एवढंच मजेदार बांधवांना या ठिकाणी मी सांगेल पुढच्या काळामध्ये संजय भाऊनी मला शब्द दिलेला आहे भाऊ हा उमेदवार निवडून आल्यानंतर हा जनतेचाच राहील मी आवर्जून सांगेल तर संजय भाऊनी या ठिकाणी सांगितलं आहे की हा जनतेचाच राहील कोणत्या पक्षाचा नसणार आहे हा आजला मित्र पक्ष म्हणून किंवा मित्र म्हणून प्रहार त्यांच्यासोबत आहे उद्याला संजय भाऊ बी आमच्या समोर आमच्या बरोबर असतील त्यांनी त्या ठिकाणी शब्द दिला आहे तो नगराध्यक्ष हा जनतेचा असेल कोणत्या पक्षाचा नसणार आहे म्हणून जनतेने ठरवायचं आहे तो नगराध्यक्ष आपला म्हणून त्या ठिकाणी बटन दाबायचं आहे कोणत्या पक्षाचा कोणत्या कोणाचा वेगळ्या नेत्याचा उमेदवार म्हणून त्या ठिकाणी जाऊ नये एवढेच विनंती करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र